खोटं बोलतो तर ही ही बाब महाराष्ट्रातल्या सर्व दिव्यांगांची
बरोबर, अगदी बरोबर.
Yes sir.
आणि ह्या तुमच्या ज्या काही अडीअडचणी आहेत या मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा करायला मी निश्चितपणे सांगेन.
Yes sir.
तुम्ही मागितल्या शंभर, त्याच्यातल्या शंभर नाही होणार पण पन्नास तरी प- पुऱ्या
होतील तेवढं बस, आम्हाला हेच पाहिजे.
Yes sir. Yes sir.
जी जी गोष्ट शेवटी मी नेहमी नेहमी आमच्या नवी मुंबईमध्ये दिव्यांगाकरता स्टॉल आणि त्या स्टॉलमध्ये धंदा करण्यासाठी महापालिकेकडून पैसे द्यायला सांगितले.
Yes sir. Yes sir. Yes sir.
दिलेले आहे, केलेलं आहे साहेबांनी.
कोणाकडून? महापालिका.
अगदी अशाच प्रकारे आपण पालघर जिल्ह्याचं सुद्धा हे
पालघर जिल्ह्यात केलं पाहिजे
थांबा थांबा, सरांना
करावं ही विनंती आहे.
ही आमची इच्छा.
बोलू द्या, सरांना बोलू द्या.
नवी मुंबई जरा स्ट्रॉंग आहे पालघर जिल्हा थोडा स्ट्रॉंग आहे.
हो, सरांना बोलू द्या.
आपण असल्यावर सर करूया ना, आपण स्ट्रॉंग
नाही, नाही, म्हणून म्हणून या बाबतीमध्ये
सरांना बोलू द्या, सरांना बोलू द्या, सरांना बोलू द्या.
या ना, या ना तुम्ही फोटोसाठी नाही, साहेब बोलतात ते बघा.
सर्वांगपूर्ण विचार करून संबंधित समाज कल्याण मंत्र्याबरोबर, हे समाज कल्याण मंत्र्यांशी
Yes sir.
हो सर,
हो हो
Yes sir.
समाज न्याय मंत्री
माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून हे
Yes sir.
तुम्ही करतील असं आम्हाला आशा आहे सर.
हे- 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 हे राजकीय स्टंटबाजी नाही, मनापासून म्हणजे तुमच्याविषयी संवेदना आहेत म्हणून हा
नाही, बरोबर.
Yes sir.
विषय बोलतो.
Yes
okay.
तुम्ही आमचे पालक
yes
सर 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 एक दुसरं अतिशय महत्त्वाचं, अं, ग्रामपंचायत लेवलला अं, दिव्यांगासाठी जे शौचालय आणि मोदी आवास जे घरकुल आहे ते अंमलबजावणी त्यांची चांगल्या प्रकारे होत नाही.
आहात.
याच्यात आहे का ते?
याच्यामध्ये अं, समाविष्ट नाही केलं पण
माझ्या पी एचा तुम्हाला मी व्हॉट्सअप नंबर देतो. तुमची हीच जी आहे
प्रहार
प्रहार.
Prahar sir.
प्रहार दिव्यांग.
पाल पालघर जिल्ह्याची, तुमच्या त्या अनुषंगाने तुम्ही फोटो तयार करा.
Yes sir. Yes sir.
आणि.